अर्धापूर शहरातील मुख्य रस्ता तसेच नगरपंचायत अर्धापूर समोरील हा रस्ता पाहू शकता आपण. तरीही सुद्धा अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला नाही आहे. थोड्याफार पावसामध्येच अर्धापूर मुख्य रस्त्याला तलावाचे रूपांतर आलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी. हे नगरपंचायतच्या समोर हनुमान मंदिर तसेच अर्धापूरमधली मस्जिद या ठिकाणी सुद्धा पाहू शकता की या इकडे जाणारा मुख्य रस्ता व नालीची अवस्था. अर्धापूर शहरातील हा मुख्य रस्ता आहे, पाहू शकता आपण. आणि ही नगरपंचायत अर्धापूर या ठिकाणी पाहू शकता आपण किती लोकांना त्रास होतोय चिखलामधून ये जा करण्यासाठी. पाऊस अजून झालेलाच नाहीये. अर्धापूर शहरातील मुख्य रस्त्यावर हे पाण्याचा लोट झालेला आहे, तलाव जमा झालेला आहे. आपण जाणून घेऊया अर्धापूर शहरातील नागरिकांच्या काही प्रतिक्रिया. आपल्यासोबत आहेत अर्धापूर शहरातील राजेश्वरजी देशमुख सर. आपण काय सांगू इच्छिता या माध्यमातून?
आज दुपारी दहा मिनिटाचा पाऊस पडला. नगरपंचायत कार्यालयासमोर तळं साचलं. नगरपंचायत प्रशासनाला विनंती करण्यात येते की अर्धापूरच्या लोकांना हे पार करण्यासाठी त्यांनी एक तर जहाजाची व्यवस्था करून द्यावी, तराफ्याची व्यवस्था करून द्यावी, नावेची व्यवस्था करून द्यावी. अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. दहा मिनिटाच्या पावसात जर ही अवस्था होत असेल रस्त्याची तर अजून तर पूर्ण पावसाळा बाकी आहे. नगरपंचायत प्रशासन अतिशय झोपीत आहे. त्यांना जागा करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. माझी विनंती आहे नगर प्र नगरपंचायत प्रशासनाला की त्यांनी तात्काळ हे जे असे तळे साचलेत, लंगडे गल्ली चौक ते बालाजी मंदिर चौक या रस्त्याची इतकी अतिशय दुरावस्था झालेली आहे, तिथं पायी चालता येत नाही. गावातील रामनगरपर्यंत जायला अतिशय अवघड झालेलं आहे. नगरपंचायत प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ हे रस्ते चांगले करावे, किमान लोकांना पायी चालण्यासाठी सोपं जाईल एवढं बोलतो आणि त्यांना इशारा देतो की जर हे आठ दिवसात नाही झालं तर आम्ही जनतेचं तीव्र आंदोलन उभं करू.
या ठिकाणी व्यापारी वर्गसुद्धा आहेत. आपण पाहू शकता की या पावसामुळं कशी लोकांना त्रास होत आहे. हातगाड्या असतील, मोटरसायकली असतील, वाटसरू असतील. खरंच येत्या आठ दिवसामध्ये नगरपंचायत ह्या रस्त्याकडे लक्ष देईल का, आपण पाहू. पुन्हा भेटू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.